नमस्कार, Sridevi Kitchen Pratibha's रेसिपीमध्ये मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत चमचमीत असं तोंडाला चव येईल सुकं चिकन. नाही वाटण घाटण करायचं किंवा कांदा खोबऱ्याचं वाटण न लावता आपण सुकं चिकन बनवणार आहोत. अगदी चमचमीत आणि सोप्या पद्धतीने. चिकनचा सूपही काढायचा नाही किंवा जास्त सूपही ठेवायचा नाही, तरीसुद्धा चिकन मस्त शिजेल आणि तेवढंच चिकन खायला स्वादिष्ट होईल, अजिबात रबरासारखं लागणार नाही. चला तर मग सुरुवात करूया. तर सुकं चिकन बनवण्यासाठी इथे मी एक अर्धा किलो एवढे चिकन घेतले आहे. चिकन दोन ते तीन पाण्याने चांगले धुवून घेतले. यातील सर्व पाणी निथळून घेतलं. आता यात घालूया एक ते दोन चमचा एवढी हळद. हळद थोडीशी जास्तच घालायची. त्यानंतर घालूयात अर्धा ते पाऊण चमचा एवढे मीठ. हळदीने मस्त चिकन किंवा मासा कुठलाही नॉनव्हेजचा पदार्थ निर्जंतुक होतो आणि तेवढं सूपही दाटसर असा होतो. त्यानंतर इथे दोन ते तीन थेंब लिंबाच्या रसाचे घालूयात आणि सर्व हे आता मिक्स करून घेऊयात. जास्त न घालता अगदी दोन ते तीन थेंबच लिंबाच्या रसाचे घालायचे. बी काढून इथे दोन तीन थेंब लिंबाच्या रसाचे हळद मीठ हे चांगलं आता चिकनला लावून घेऊयात. हवं तर तुम्ही हातानेही हे लावून घेऊ शकता. मी असं चमच्याने सर्व मिक्स करून घेतलं आणि थोडंसं असं पाखडल्यासारखं करून घेते, म्हणजे सर्व बाजूने चिकनला हळद मीठ लिंबाचा रस बरोबर लागला जाईल. त्यानंतर आता आपण हे पाच दहा मिनटं मुरू देऊयात किंवा तेव्हाच करायला घेऊ शकता. मी इथे कांदा चिरेपर्यंतच चिकन मुरवण्यासाठी ठेवलं एक पाच ते दहा मिनटं. त्यानंतर इथे कांदा टोमॅटो कोथिंबीर चिरून घेतली. चिरण्याचे साहित्य तयार करेपर्यंत चिकन मुरण्यासाठी ठेवलं. तर इथे मी दोन मोठे कांदे घेतले होते आणि मुठभर अशी कोथिंबीर चिरलेली. तर या कांदा ती कांद्यातील अर्धा कांदा मी असा हा सुरुवातीला आपण पिवळा सूप करणार आहोत तेव्हा वापरेल आणि नंतर हा कांदा आपण फोडणीसाठी घेऊयात. तर गॅसवर आता कढाई ठेवून घेतली. यात मोठ्या पाव चमच्यालाही कमी एवढं तेल घेतलं. तेल गरम झाल्यावर आता कांदा घालूयात. यातील अर्धा कांदा आत्ता घातला. कांदा तेलात परतवून घेऊयात. कांदा थोडासा असा गुलाबी रंगावर परतवून घ्यायचा. कांदा मऊ झाला की त्यानंतर आता यात घालूया हळद मिठात मुरलेलं चिकन. तर एक दहा ते पंधरा मिनटात चिकन मुरत होतं किंवा तुम्ही तेव्हाचही हळद मीठ लावून चिकन बनवू शकता. आता यात चिकनच्या फोडी घातल्या. अजिबात यात पाणी ठेवायचं नाही, म्हणजे अजिबात उग्र वशट किंवा रबरासारखंही चिकन होत नाही, म्हणून दोन ते तीन थेंब लिंबाच्या रसाचे घालायचे. चिकनची फोड मग आतपर्यंत मस्त शिजते आणि ताणल्यासारखी होत नाही. तर इथे मी हळद मीठ लावलेलं चिकन कांद्यामध्ये चांगलं परतवून परतवून घेते.
या पद्धतीने मस्त असं मोठ्या आचेवर दोन तीन मिनटं चांगलं परतवल्यानंतर आता यात घालूया चिरलेली कोथिंबीर. त्या कोथिंबीरमधून थोडीशी कोथिंबीर यात घातली आणि पुन्हा एक दोन मिनटं मोठ्या आचेवर चांगलं हे परतवून परतवून घेऊयात. चिकनचं पाणी आटलं पाहिजे तोपर्यंत मस्त असं परतवायचं. आता पुन्हा गॅस मी मंद आचेवर केला. यावर ठेवूयात झाकण. खोलगट असं ताट ठेवून घेतलं आणि एक ते दीड ग्लास एवढंच पाणी यात घातलं किंवा अर्धा ते एक ग्लास एवढंच पाणी ठेवायचं ताटात. आपण जास्त सूप करणार नाही आहोत. तर हे पहा, आपण झाकण ठेवून घेतलं होतं, चिकनला स्वतःच्या अंगचं पाणी सुटलं. तर मंद आच करून झाकण ठेवले होते. आता गॅस मात्र मोठ्या आचेवर करूयात आणि मोठ्या आचेवर करून मस्त हे जे स्वतःचं चिकनचं अंगचं पाणी ते अगदी आटवून घेऊयात. म्हणजे अजिबात चिकन उग्र वशट लागणार नाही आणि ताणल्यासारखं रबऱ्यासारखं सुद्धा होणार नाही. तर हे पहा, हे जे पाणी आहे हे सर्व मी कमी करून घेते. तोपर्यंत मोठ्या आचेवर एक दोन ते तीन मिनटं चांगलं अजून उलटपालट करून घेतलं. तर आता हे थोडंसं पाणी कमी झालं आहे. तर तुम्ही पाहू शकता चिकनला फक्त आता तेल आणि चिकनच्या फोडीत दिसत आहेत. तोपर्यंत आपण हे मस्त असं परतवून परतवून घेतलं. अजिबात यात आता पाणी राहिलं नाही. हे पहा, कढईत खोल भागातसुद्धा अजिबात पाणी निथळलेलं दिसत नाही आहे चिकनचं. तोपर्यंत हे मी चांगलंच पाणी कमी करून घेतलं. कढईला असं लाल करपा लागेपर्यंत चिकन मस्त परतवून घेतलं. अजिबात यात पाणी ठेवलं नाही चिकनच्या अंगचं. आणि मग ताटावरचं जे गरम पाणी होतं ते यात घातलं. तर एक ते दीड ग्लास एवढं हे ताटावरचं गरम पाणी होतं ते यात आत्ता घातलं आणि गॅस मोठ्या आचेवर करून आता याला एक उकळी येऊ देऊयात. सर्व मिक्स करून घेतलं आणि मस्त अशी खळखळ उकळी आली की आता पुन्हा गॅस मंद आचेवर करूयात आणि मंद आचेवर करून चिकन शिजू देऊयात. आता एक सहा सात मिनिटानंतर हे पहा, चिकनचा सूप फारसा कमी झाला आहे आणि चिकन मस्त झालं आहे. एक सहा सात मिनिटातच मस्त असं चिकन शिजतं, म्हणून सुरुवातीला गॅस मोठ्या आचेवर करूनच थोडंसं सूप कमी करून घ्यायचा, मंद आचेवर करून मग चिकन शिजू द्यायचे. तर आत्ताच तुम्ही चिकनचा सूप पाहू शकता, अगदी दाटसर असा झाला आहे. आता चिकन कितपत शिजले तेही आपण पाहूयात. तर हे पहा, हाताने अगदी पे चिकनचा पीस वेगळा होतो आहे. मस्त असं आतपर्यंत चिकन शिजलं आहे आणि सूपही किती दाटसर पिवळा धम असा निघाला आहे. आता चिकन शिजले त्यानंतर इथे मसाले पाहूयात. कमीत कमी मसाल्यात आपण चिकन बनवणार आहोत. तर जो शिल्लक राहिलेला कांदा होता चिरलेला तो मुठभर चिरलेली कोथिंबीर, आले आणि लसूण असा ताजा ताजाच ठेचून घेतलेला आहे. तर एक ते दीड चमचा एवढे आले लसूण पेस्ट, सोबतच आता एक ते दीड चमचा एवढे लाल मिरची पावडर किंवा तुमच्या आवश्यकतेनुसार लाल तिखटाचं प्रमाण कमी अधिक करू शकता. एक चमचा एवढी धने पावडर, अर्धा चमचा एवढी जिरेपूड, अर्धा ते एक चमचा एवढा कांदा लसूण मसाला आणि एक चमचा एवढा साठवणीचा मसाला किंवा कुठलाही गरम मसाला तुमच्या आवश्यकतेनुसार घेऊ शकता.
ताजं ताजं आले लसूण ठेचलेलं घेतलं की अजूनच सुगंध आणि स्वाद मस्त येतो. आता गॅसवर पुन्हा मी दुसरी कढाई ठेवून घेतली. यात घातलं मोठा अर्धा चमचा एवढे तेल. तेल गरम झाल्यावर यात हातानेच तोडून असं एक तमालपत्र घातलं आणि त्यानंतर जो शिल्लक राहिलेला कांदा आपण ठेवलेला होता चिरलेला तो घालूयात. कांदा इथे मात्र गुलाबी रंगावर किंवा परतवून घ्यायचा नाही आहे, तर अगदी मस्त लाल लालसर कांद्याचा रंग बदलेपर्यंत आपल्याला मस्त कांदा परतवून परतवून घ्यायचा आहे. यामुळे कांदा कॅरमलाइज झाला तर ग्रेव्हीही मस्त दाटसर होते आणि चिकनमध्ये मस्त असा स्वाद उतरतो. तर हे पहा, कांदा मस्त लाल लालसर करून घेतला, चांगलाच रंग बदलला तोपर्यंत मी कांदा परतवून घेतला आणि त्यानंतर आता यात घातले आले लसूण पेस्ट किंवा ठेचलेले आले लसूण आणि आले लसूणसुद्धा मस्त असं परतवून परतवून घेऊयात. आले लसूणसोबत परतवताना अजूनच कांदा मस्त असा खरपूस होऊन जातो आणि मस्त असं हे सुकं चिकन यात तयार होतं. तर हे पहा, मस्त कांदा आणि आले लसूण पेस्ट आपण चांगली परतवून घेतली. त्यानंतर यात आता पुढचे मसाले घालूयात. म्हणून कांदा सुरुवातीलाच मस्त असा लाल लालसर करून घ्यायचा. थोडासा रंग बदलला तरीही चालेल. आपण कांदा भाजून घेतो तसाच कांदा तळल्यावर खूप छान असा या चिकनचा स्वाद येतो. आता यात घातले लाल मिरची पावडर. तुमच्या आवश्यकतेनुसार तिखटाचं प्रमाण कमी अधिक करू शकता. एक ते दीड चमचा एवढी धने पावडर, सोबतच घालूया आता जिरे पावडर. त्यानंतर घालूयात कांदा लसूण मसाला. इथे मी अर्धा ते पाऊण चमचा एवढाच कांदा लसूण मसाला घेतला आहे. त्यानंतर साठवणीचा मसाला आणि सर्व आता मिक्स करून घेऊयात. या फोडणीतच थोडीशी चिरलेली कोथिंबीर घालूयात, म्हणजे अजिबात मसाले करपत नाही. गॅस मंद आचेवर करून पावडर मसाले कोथिंबीरीसोबत मस्त परतवून घेतले आणि काही सेकंदच परतवल्यानंतर यात घालूयात आता चिकनचा सूप. जो थोडासाच सूप केला होता आपण तो घातला. अजिबात चिकनमध्ये सूप ठेवलेला नाही आपण, मस्त असं थोडंसंच पाणी घालून चिकन शिजवून घेतलं होतं आणि एक ते दीड चमचा एवढा चिकन सूप निघाला तो घातला आणि मस्त या सूपमध्ये मसाले चांगले शिजवून घेऊयात. मस्त असं परतवून परतवून घ्यायचं तेल सुटेपर्यंत. तर तुम्ही पाहू शकता अगदी मस्त असा तवंग आला आहे. आता मंद आच करून याला झाकण ठेवूयात आणि वीस ते तीस सेकंदांसाठी झाकण ठेवून घेतलं. मस्त मसाले शिजले आहेत, खूप छान असा याला तवंग आला आहे. तुमच्याकडे जर अशी गावरान लाल मिरची पावडर नसेल तर तुम्ही थोडीशी अर्धा चमचा एवढी काश्मीरी मिरची पूडही वापरू शकता. असा मसाले चांगले शिजले तर खूप छान असं तवंग आणि तर्री येते रश्श्याला किंवा सुक्या चिकनला. तर यात आता चिकनच्या फोडी घातल्या, सर्वच चिकनच्या फोडी आणि थोडासा सूप होता तोही यात ॲड केला आणि पुन्हा आता मस्त थोडासा मध्यम आच करून मसाले चांगले चिकनमध्ये मिक्स करून घेऊयात. चिकनच्या फोडींना चांगला मसाला लागला पाहिजे इथपर्यंत मस्त असं परतवून परतवून घ्यायचं. चांगल्या चिकनमध्ये मसाला आणि चिकन एकजीव करून घ्यायचा. अगदी मस्त असं हे सुकं चिकन खायला लागतं, तोंडाला अगदी मस्त स्वाद येतो.
तर सर्व चांगलं मिक्स करून घेतल्यानंतर आता पुन्हा यावर आपण झाकण ठेवूयात. एक काही वीस ते तीस सेकंदांसाठी झाकण ठेवून घेतलं म्हणजे चिकनच्या फोडींमध्ये मस्त मसालेही मुरतात. आणि आता झाकण काढून घेतलं. अर्ध्या मिनटासाठी आपण झाकण ठेवून घेतलं होतं. पुन्हा झाकण काढून तळापासून मस्त हलवून घेतलं. तर अगदी मस्त चमचमीत आपलं सुक्कं चिकन इथे तयार झालं आहे. छान जसं शिजलं आहे. तुम्ही या स्टेजला थोडंसं मीठही घालू शकता. मी आधीच चिकन शिजताना चवीनुसार मीठ घातलं होतं, म्हणून अंदाजाने आणि मे बेताने मीठ घाला. वरून भरपूर चिरलेली कोथिंबीर घालून गरमागरम सुकं चिकन सर्व करूयात. खायलासुद्धा हे चिकन तेवढंच टेस्टी असं आहे. एकदा या पद्धतीने करून पहा, नक्कीच तुम्हाला आवडेल. आणि या सुक्या चिकनसोबत मी इथे फुलका बनवून घेतले. फुलक्यासोबत हे सुकं चिकन फार मस्त लागतं किंवा ज्वारीच्या भाकरीसोबत तर खूपच छान. ज्वारीची भाकरीसुद्धा अशी नरम आणि मऊसूत असली तर त्यासोबतही हे चिकन मस्त लागतं खायला आणि फुलक्यासोबतसुद्धा. तर इथे मी गरमागरम फुलका बनवून घेतला आणि यासोबत हे चिकन सूप. चिकनसुद्धा आपलं मस्त शिजलं आहे, अजिबात रबरासारखं झालं नाही, तेवढंच खायला टेस्टीसुद्धा आहे. वाटण घाटण न करता बॅचलर लोकांसाठीही हा व्हिडिओ फार उपयुक्त आहे. लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. कमेंटद्वारेही सांगा. पुन्हा भेटूया. धन्यवाद.